एक
कमळाला मतदान करा.
कमळाला मतदान करा. ही आमची बहीण आहे, तिच्या गरिबीतनं आम्ही पण झोपडपट्टीत राहिलेलो आहे मी पण. माहिती आहे ना तुम्हाला? लाडक्या बहिणी मिळते का? मिळते का दीदी? ऐका सांगतो आता, नीट नीट ध्यान देऊन ऐका. या इकडे. सरकार लाडक्या बहिणीचा मान सन्मान केला आहे. एसटीला अर्ध तिकीट आहे. 5 लाख दवाखाना होता, आता 10 लाख केलंय. पहिले जमान्यात आपले लेकरू आजीर असलं, तुम्हाला माहिती आहे, आता लेकरू आजीर असलो, आपण आजीर असलो, नवऱ्या बायपास करायचं म्हणलं पैसे नसलं घरी का लागायचं. सरकारने एवढं मोठं आपलं योजना दिलेलं आहे, त्या रेशन चालू आहे आपल्याला, त्यामुळे दुसरे मग टाकून काय करा आपल्याला?
रेशनचं आलं तर अर्धा किलो
जे मोदी सरकार माणसं देतं आपल्याला गरीबाला, गरीब आता येतील हा बरं घ्या 1000 रुपये, काय करा आपल्याला घेऊन, मग काय घ्या तुम्ही काय घ्यायचं, पण जे सरकार आपल्याला देते त्या सरकारतर्फे आम्ही उभं राहिलो मोदीतर्फे. नगराध्यक्षाला सर्वसामान्य झोपडपट्टीतल्या माणसाला पण नगराध्यक्ष मोदी साहेबांनी करा म्हणले, त्यांच्याकडून आलं की नगराध्यक्ष करा म्हणून. तर माझी बायको नगराध्यक्षाला उभं राहणार आहे, 2 नगरसेवक आपले. कमळाला तिन्ही मतदान करायचं.
बरं का?
होय सगळ्यांना म्हणा, तुम्ही काय घाबरू नका. कामरोटिंग माझा मुलगा इथं निवडून दिला तुम्ही विक्रम शिरसटला, तर पाईपलाईन केली, 75 लाखाची पाईपलाईन केली, कॉन्क्रिटिंग केलं, बोरचं पाणी इकडे बायकाला मला माहिती बायका घरी बोरची पाणी दिले, पूल उभा करून दिले.
हा दिलते की.
आता नगराध्यक्ष राहिले, काय सांगाल तुम्ही करून देतो.
भाऊचा शब्द आहे.
ऐका सांगतो तुम्हाला, आता बोलून दाखवलं, आता बोलून दाखवलं बिष्टाय दीदी
आल्यावर आपण करणार ती प्रेशर
करतो
करू आपण.
वाढवणार ते.
म्हणला केलेला लय फरक आहे.
पण तुम्ही आता फक्त मोदी सरकारनं आपल्यासाठी काय केलं फक्त हे लक्षात ठेवायचं, बाकी कोण ऐकायचं सगळ्यांना होय म्हणा, पण मोदी सरकार गरिबाचा मायबाप आहे.
आल्यावर तुम्ही सांगा. कमळाला मतदान करा.
ही माझी बहीणच आहे. येऊ का दीदी?
मला रेशनचा माल मिळत नाही.
हो का? तुम्हाला कोणाला मिळत नसेल ते आमच्याकडे परत या, तर आपण ऑनलाईन झालं नसेल त्याचा पाठपुरा करून देतो तुम्ही दीदी.
हा, ते ऑनलाईन मध्ये जरा हे असेल बरं का, आणि
ऑनलाईन केलंय.
हे पण भाऊच आहे आमचा.
आता सांगू आपण बरं का.
आम्ही एका ताटाखाली यांच्या आई वडिलांना भावानी सगळ्यांनी.
राम राम. बाय.
येऊ का बबन?
या की.
चला
मुंबईकर आले सगळे.
येऊ का? या.
हा.
भावाचं भाव लक्ष्मण भाऊचे जड.
भाऊ भाऊ मला माहिती आहे. मी घरी दोन चार वेळा गेलो.
हा.
हा.
माहिती आहे.
कमळाला मतदान
हा, काम आहे.
बस बस ओके.
आमचा तीच आहे पक्ष.
होय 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 होय.
मग अरे.
चला येऊ का? कुठे गेले, कुठे गेले?
हरिभाऊ करा बातमी पाहिजे.
महाराज, महाराज, अर्जुन महाराज, लाड गुरुजी, लोक महाराज, माझे मित्र सगळे. आणि लाडके बहिणी मिळते का? त्यांना मदत करा आपल्याला. मोदी सरकार उभं राहिलं.